आज आपण आलो आहे पुणे पिंपरी चिंचवडपाशी आणि आपण आज ज्या गोठ्यावर आलो आहे तो गोठा, त्या गोठ्याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. ते Milking Machine जे आहे ते फिट होणार आहे, त्यासाठी आपण आलो होतो. त्या मिल्किंग मशीनची पण माहिती देणार आहे आणि गोठ्याची पण माहिती देतो तुम्हाला. अशा प्रकारे हा गोठा आहे, आता तुम्ही बघू शकता. बऱ्याच गोठ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये यांना यांची सर्व्हिस दिली आणि चांगला रिस्पॉन्स भेटतोय. आज आपण समजा संभाजीनगरहून डायरेक्ट पुणे पिंपरी चिंचवड म्हणजे तीनशे साडेतीनशे किलोमीटर मशीन घेऊन आलो आहे. आणि हा गोठा आहे जिकडं आपण मशीन फिट करणार आहे. इकडं म्हशी पण आहे आणि गाई पण आहे. तर जसं विचारलं मी त्यांना, हे नुकत्याच गाई आणलेल्या आहे यांना हरियाणाहून पंडित डेअरी फार्मवाल्याकडून. तर यांची पण माहिती घेऊ आपण, काय काय किमतीत आणल्या आणि दूध वगैरे समजा कसं चालू आहे, किती चालू आहे, काय भाव जात आहे सिटीमध्ये, हे सगळं आपण आज दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता ह्या गाई आत्ता आलेल्या आहे. चला आपण मशीनची बी आज पूर्ण माहिती घेणार आहे, प्राईज वगैरे काय आहे याची. आणि जर तुम्हाला लागलं कोणाला तर तुम्ही यांच्यासोबत समजा मी कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकन, तुम्ही संपर्क करू शकता यांना. याची प्राईज वगैरे आपण सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, डेमो पण घेणार आहे. दूध वगैरे कसं काढतं काय काढतं ते सगळ्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहे. चला बघूया. नंतर आता मशीन वगैरे म्हणजे पूर्ण सेटअप झालेलं आहे. आता हे डबल बकेट मशीन आहे, डबल पॉवर. आणि आता आपण डेमो वगैरे बघणार, डायरेक्ट गाईचं दूध काढून डायरेक्ट दूध काढून दाखवूया कशा प्रकारे मशीन आपल्याला दूध काढता येतं. ते सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. ते प्रत्यक्षात सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे कसं कसं प्रकारे तुम्हाला दूध काढायचं आहे.
हे पहा, आता पहिल्यापासून सांगतो तुम्हाला. आता हे बटन पहिले असं लॉक करून घ्यायचं.
हा, लॉक आहे ना आता?
हा, आता असं लॉक आहे, असं ढिल्ले राहते, असं लॉक होतं.
असं लॉक कर.
मग चारी बाजूला साईडला टाकून घ्यायचे.
हा हा.
इसका मुंह ना आगे करो.
पट्टी सरळ, पट्टी सरळ पाहिजे.
त्याच्यानंतर हा ही पट्टी आपल्या समोर ठेवायची. आपण इकडून पाहिजे आणि
अरे दूध है क्या?
इकडे आवाज आला की मग लावायचं.
इकडं आवाज चालू झाला, इकडं अशी आडी मारायची आणि अशी लावायचं आणि वरून असा हात ठेवायचा, दूध चालू होऊन जातं.
हम्म.
जसं आपण दूध काढतो हातानं खालीवर खालीवर, त्याच प्रकारे ते चालतं खालीवर असं असं.
हम्म.
दूध पण एकदम क्लिअर निघतंय. नॉर्मल याच्यावर थोडासा दाब नाही म्हणून ठेवायचा, म्हणजे हालाकी ना पाय बी एखादा विच उचलला तर त्याला लागला नाही पाहिजे खालच्या साईडला.
हा हा. हल्ली नाही पाहिजे म्हणून.
हरियाणाहून आणले की काय पंडितवाल्याकडून? किती आणलं तुम्ही तिथून आता?
म्हशीची गाडी गायची
दहा गाय का?
दहा गाया दहा.
दहा गाय दहा म्हशी आणलं. पहिले पण आणलं तर?
नाही, पहिलं पाच पूर्ण चालायचं.
हा हा
पहिलं आपण पंजाबला
म्हणजे काय?
कॅन पुढे घ्या.
एकदा बघून जावं आमच्याकडे.
हा हा
गेलो.
तुम्ही गेले ते स्वतः?
हा, स्वतः बघितलं नाही, स्वतः पाहिल्या, धारा काढल्या, मग स्वतः तीन टाइम पिऊन बघितलं पण.
किती दूध देते?
तुझे सात आठ.
पण आता हे पूर्ण गाई ना समजा हरियाणामधून आणलेलं आहे.
म्हणजे एका टायमाला सात आठ लिटर.
दहा गाई आणि दहा म्हशी मुरा पंडित डेअरी फार्मवाल्याकडून. आता ते गाईचं मिल्किंग चालू आहे. किती दिवस झाले त्याला हिला?
हाँ,
किती दिवस झाले हिला खाली आहे?
इसको क्या कितना का दिन हो गए?
इसको कितना दिन हो गया अभी इसको ब्याह के?
इसको इसको करीब करीब अभी छह सात दिन हो गया.
आता कमी झाला दूध.
छह सात दिन.
त्या टायमाला काय करायचं,
फर्स्ट टाइमर है ना? फर्स्ट टाइमर है ना?
हो.
त्यांना
कितना दांत है?
अभी इसको चार है.
असं धरायचं आणि थोडासा दाब द्यायचा, म्हणजे चारही सरळ सारखे चालत्या.
चार दात आहे का? मित्रांनो, असं म्हणजे आपल्याला एक दूध पण कळेल किती निघतं आणि मशीनचा पण डेमो होऊन गेला.
आणि दूध संप संप त्याला असलं ना, जे असलं ते पण खाली निघून जातं पुढच्या. पाच पण नरम होते लगेच, आपल्याला लगेच समजतं बरोबर. आता दूध संपलं तर त्यानंतर काय करायचं, ज्या टायमाला आपण हा लॉक करेल, हा लॉक असा फिरवून घ्यायचा. फिरवल्यानंतर खाली वाढायचा. खाली वाढल्यानंतर एक ओढलं का असं तिने सोडून द्यायचा लगेच. आणि लगेच सोडल्याच्या नंतर हा लॉक लगेच वर करून द्यायचा. दूध हा लॉक हा लॉक फिरून निघलं का, काढल्याच्या नंतर हा लॉक खाली वर राहतो आपण, त्या टायमाला तो असा राहील असा, लगेच त्यालाच खाली दाबून असं लॉक करून द्यायचं.
कोणता लॉक आहे दाखव. तर
म्हणजे जे वाटीमध्ये दूध असतं ना, हे दूध पण लगेच त्यानेच जात.
मित्रांनो, आपण आता बघितलं म्हणजे दूध वगैरे कसं काढतो लाईव्ह. काढा बरं दूध बी पाहू आपण किती दिले, किती अंदाजे?
फिर ये कितना होगा भैया?
सात आठ लिटर.
हाँ.
तर आता फर्स्ट टाइम आता तिकडूनच आणलेली आहे, जसं सांगितलं तुम्हाला सहा सात दिवस झाले
फेस पण काहीच निघत नाही त्याच्यामध्ये, कारण की आपण जसं दूध काढतो त्या प्रकारे आपण त्या टायमाला फेस निघतो, पण असं फेस फेस येत नाही.
तिला येऊन सात ते आठ लिटर दूध दिलेलं आहे. मित्रांनो, आता आपलं दूध काढून झालेलं आहे. आता मशीन वॉश वगैरे कसं करतो तुम्ही बघू शकता.
आता हे लॉक करायचं, डायरेक्ट असं लॉक करायचं.
माशी झाला.
हा, याचं लॉक करायचं, हे चारी लायनर याच्यामध्ये सोडायचे. सोडल्याच्या नंतर खालीवर करायचं, असं असं पण करायचं. आणि ज्या टायमाला तुम्ही नळी एकदम साफ आपल्याला करायची ना, त्या टायमाला असं झटका पण मारू शकता तुम्ही, असं करून, असं म्हणजे एकदम व्यवस्थित पुरी नळी साफ होऊन जाते. असं करत राहायचं. आता समजा हे पाणी इकडे नाही जात आहे ना, त्या टायमाला याला लॉक करायचं, खालचं पाणी काय एकदम खाली पडून जातं, म्हणजे याच्यातलं पाणी राहत नाही, हे पाणी पूर्ण इकडे निघून जातं. हो, बकेटले घ्या मस्त.
किती दूध जातं आता पूर्ण?
एका टायमात म्हशीचा
पंच्याहत्तर लिटर. आणि गाईचं काय भाव पडत?
त्यात आपण पाईप टाकायच्या पाण्यात.
भाव भाव रेट
तिला पाचशे.
हा, हे टाकायचं,
म्हणजे कसं विकता डायरेक्ट का डेअरी?
माझं स्वतःच पण आहे डेअरी, पण मी ते संध्याकाळी
हा हा
ठेवायचं.
ते असतो, ते पॅकिंग करतो संध्याकाळी, ते ते सकाळी सगळं.
हा हा सत्तर पंच्याहत्तर रुपये पडत.
फक्त ही रिंग आहे ना व्यवस्थित लावायची अशी.
आता मशीन समजा पूर्ण सेटअप वगैरे झालेलं आहे, त्यांना पूर्ण फिट वगैरे केलेलं आहे आणि अशा प्रकारे मशीन आहे, डबल बकेट डबल पॉवर. आणि आपण आता मशीन बद्दल माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार सर, आता मशीन बद्दल आपल्याला संपूर्ण माहिती.
नमस्कार. तर सर्वप्रथम माझं नाव सांगतो, प्रकाश काळे. अ, मी छत्रपती संभाजीनगर अ, औरंगाबादवरून आलेलो आहे. आपण सह्याग्रोट कंपनीमार्फत हे दूध मशीन इथं दादाकडे घेऊन आलेलो आहे. तर या मशीनची विशेषता म्हणजे याच्यावर आपण ॲट अ टाईममध्ये दोन गायचं दोन सोबत दूध काढू शकतो.
तर आपण त्यांना दोन गाया करताना म्हणजे त्यांच्या जवळजवळ एक पंचवीस गायाचा गोठा आहे तो सरासरी, तर यामुळं आपण त्यांना दोन बकेट सजेस्ट केल्या होत्या, त्यांनी दोन बकेट वगैरे खरेदी केलेलं आहे. यामध्ये आता हा जो पंप आहे दोन बकेट चालवण्याकरताना पंप मोठा असतो आणि हा जो पंप आहे तो ह्यो म्हशीचं पण दूध काढतो.
हा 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 हा
आता काही पंप असेल समजा म्हशीच नाही काढत, फक्त गायींचं दूध निघतं. यांना जे आहे तर म्हशीचं पण दूध निघतं आणि गायीचं पण दूध निघतं. हे एका टायमाला दोन गायाचं दूध काढू शकत्या, कारण त्यांना दोन कॅना दिलेलं आहे आणि दोन कनेक्शनचं पण दिलेलं आहे. तर हा पंप जो आहे सहाशे पन्नास एल पी एमचा पंप आहे.
हा हा
त्याच्यामध्ये आपण अं, कमीवाला पण असतो, साडेचारशे असतो, साडेतीनशे असतो, जसे घेतले तशा पद्धतीचे पंप असतात. सिंगल पॉवर सिंगल बकेट असतात, डबल पॉवरचे असतात, पाच बकेटचे पण असतात. आपल्याकडे ते अवेलेबल आहे. तुम्हाला नंबर दिलेच जाईल समजा त्याच्यामध्ये, तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि आता सोबत पीटर आलेलं आहे, लाईट नसली तर पीटरवर चालतं.
तर आपण हो आता हे समजा जर आपल्याकडे इमर्जन्सी लाईट नाही, तर आज इकडे लाईट नव्हती समजा, इकडे थोडं सकाळच्या धरून पावसाचं वातावरण चालू असल्यामुळे लाईट नव्हती, तर आपण पेट्रोल इंजिन दिलेलं आहे.
हा हा हम्म
पेट्रोल इंजिन पण आपण बाहेरमधलं दिलेलं आहे, स्टील गिअर मध्ये, म्हणजे चायना आहे पण त्याची गॅरंटी वॉरंटी येत नाही, पण मग स्टील गिअर असतात त्याला मध्ये, काही फायबर गिअर असतात, त्यामुळे याची लाईफ पण चांगली आहे. सहाशे पन्नास एल पी एमचा पंप असून सहा वेन्स रोटरीचा पंप आहे तो, एक एच पी ची मोटर असते आणि डबल डेकोर फाउंडेशन दिलेलं आहे मोठ्यामधलं, त्याला मुवेबल आहे, चाकं पण दिलेले आहे आपण, म्हणजे थोडंसं आपल्याला जर कुठं ऍडजस्ट करायचं आहे, कुठं न्यायचं आहे तर तुम्ही एक माणूस ढकलीत नेऊ शकता, दोन माणसाची गरज पडत नाही.
हा हा बरोबर.
आणि याच्यात जे आपण क्लॉ वाटी आहे, समजा ह्यो जो क्लॉ आहे तो दोनशे साठ सीसीचा आहे, दोनशे चाळीस सीसीचा पण असतो. ह्यो पल्स लिटर असतो, हा साठ चाळीसचा आहे. यांना जे आपण हाताना दूध काढतो त्या पद्धतीनं तो चालतो. समजा साठ चाळीस रेशो असतो, एका मागून एक मोठी पद्धतीने आपण जे दूध काढतो ना त्या पद्धतीनं ते चालणार.
गॅरंटी वॉरंटी कशी आणि काय त्याबद्दल?
हा, तर मशीनची, मोटरची, पंपाची, पल्स लेटरची, कॅनची एक वर्षाची गॅरंटी असते.
हम्म.
रबर पार्ट, फायबर वस्तू आणि पेट्रोल इंजिन या तीन वस्तूची गॅरंटी वॉरंटी येत नाही समजा. आणि तरी बी तुम्हाला काही प्रॉब्लेम आलाच तर आपण ट्रान्सपोर्टद्वारे किंवा होम डिलिव्हरी आपला माणूस पण येतो, तीन रुपये किलोमीटरना त्याचा सर्व्हिस चार्ज असतो, तुम्हाला घरपोच येऊन तो सर्व्हिस देऊन काही प्रॉब्लेम आला असता.
मित्रांनो आता अशी ही मशीन आहे, याबद्दल आता त्यांना सगळी माहिती सांगितली. आता हे डबल बकेट आहे, सी डबल पॉवर डबल बकेट आहे समजा, आणि मोटर वगैरे पण मोठी, बाकी सगळं इंजिन काही सोडलं तर एक वर्षाची वॉरंटी याला आहे.
हो, डबल पॉवर डबल. हो,
वॉरंटी मध्ये म्हणजे कसं नेमकं चेंज करून भेटतं किंवा सर्व्हिस?
वॉरंटी म्हणजे वॉरंटी आणि गॅरंटी दोन्ही पण राहणार.
हा दोन
मोटर समजा एक वर्षामध्ये जळाली तर तुम्हाला ती डायरेक्ट पीस टू पीस बदलून देणार, आणि जर पंपाला काही प्रॉब्लेम आला, तो रिपेअर होण्याजोगा असला तर पहिला आपण रिपेअर करतो वॉरंटीमध्ये, आणि जर रिपेअर नाही झाला तर आपण डायरेक्ट पीस टू पीस नवीन पीस दुसरा पीस देऊन टाकतो, त्याचा रिप्लेसमेंट चार्जेस देऊन तो समजा नवीन दिला जातो.
रिपेअर. हा
एक अं, समजा एक महिना किंवा तीन महिन्याच्या आतमध्ये जर समजा काही प्रॉब्लेम आला तर तो कंपनी डिफॉल्ट म्हणून आपण स- समजू शकतो.
तर मित्रांनो आता
पण तीन महिन्याच्या पुढे जर तर सर्व्हिस चार्ज लागतो त्याला, तीन महिन्याच्या आतमध्ये नाही लागणार, कारण तो कंपनी डिफॉल्ट समजला जाईल असं.
हा हा तर मित्रांनो, आता आपले या फार्मचे ओनर आहे आपल्यासोबत, जे की मशीन यांना मागव मागवलेलं आहे. आता तुम्ही मशीन वगैरे कुठं बघितलं होतं कसं आणि?
आम्ही जिथून गाई आणल्या तिथं पाहिलं होतं की मशीनद्वारे दूध काढत होते.
हा हा
तर ते म्हणले की मशीनद्वारे काढत जावं. माणूस कसं होतं, किती केलं तरी जास्त जनावर काढल्यानंतर थकतो.
हा हा
थोडंफार दूध राहिले की बरेच मस्टर्डाचे वगैरे प्रॉब्लेम होतात.
हा हा
ते म्हणजे मशीननी चांगल्या पद्धतीने एकच प दरवेळेस जर माणूस चेंज झाला की परत जनावराचं जरा मानसिकता बदलते. तर ते मशीनद्वारे काढलं तर दूध जास्त निघतं आणि अं, आपल्याला त्रास कमी होतो, टाईम पण वाचतो आणि मनुष्यबळ पण कमी लागतं.
त्रास कमी. आणि हे
त्यासाठी आम्ही मशीन प्रिफर केलं.
आणि हे साई ॲग्रोवेट समजा हे कुठं बघितलं तुम्ही मशीन, यांना कॉन्टॅक्ट केला का?
आम्ही ऑनलाईनला पाहिलं होतं, त्याच्यात आम्हाला वाटलं सर्व्हिस चांगली वाटली म्हणून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या थ्रू माहिती घेऊन हे मागवलं.
मित्र म्हणजे आपणच आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे मागं, आपण एम पी मध्ये फिट केलं होतं, त्यांनी हा तो व्हिडिओ बघितला, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला आणि जवळपास साडेतीनशे किलोमीटर आज आपण मशीन घेऊन आलेलो आहे. काल आम्ही रात्री निघलो होतो, आज सकाळी आलो यांच्या फार्मवर. आता तुम्हाला दूध वगैरे काढून वगैरे दाखवलं तर मशीन कसं वाटलं तुम्हाला?
मशीन चांगलं आहे, एक नंबर आहे. आता फक्त आम्हाला जरा नवीन असल्यामुळे जरा सवय आहे.
हा, सवय नाही. बाकी
त्यांनी व्यवस्थित सगळी माहिती दिली की असे कन्फ्युजन होणार कुठंच विषय नाही.
समजा मशीनची प्राइस वगैरे किती, समजा डबल पॉवर डबल बकेटची?
तर हे double power single bucket price तिची होली एकतीस हजार पाचशे.
हम्म.
तर त्यांना आपण त्याच्यामध्ये ते डिस्काउंट करून समजा अठ्ठावीस हजार रुपये मध्ये मशीन दिलेलं आहे.
हा
आणि पेट्रोल इंजनचे ते नऊ हजार रुपये किंमत असते, तर त्याच्यामध्ये आपण डिस्काउंट केलेलं आहे. स्टील गिअरमध्ये दिलेले आहे ते पण ते फायबर गिअर असते, त्याची किंमत कमी असते.
हा
आणि प्लस त्या डबल बकेट एक अं, बारा हजार रुपयापर्यंत कॅनची पण किंमत असते, तर आपण ती पण त्यांना डिस्काउंट मध्ये दिलेली आहे ती नऊ हजार रुपये.
हा हा म्हणजे आता पूर्ण सेटअप हा जो आहे तो फायनल किती मध्ये गेलेला आहे?
तर पूर्ण टोटल जे बिल आहे, अं, पूर्ण सेटअप समजा त्यांना आपण एक अं, म्हणजे एकावन्न हजार रुपये होते, तर त्याला आपण चार हजार रुपये डिस्काउंट केलेला आहे.
हम्म.
आणि ॲडव्हान्स त्यांनी सात हजार रुपये फोन पे केले होते, तर चाळीस हजार रुपये ते समजा आता आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी करणार आहे.
हा हा चाळीस हजार मध्ये त्यात ट्रान्सपोर्टचा पण खर्च आला समजा.
हो,
नाही, ट्रान्सपोर्ट वेगळा असतो, म्हणजे चाळीस हजारात हे पूर्ण बसलं.
नाही, ट्रान्सपोर्ट वेगळा असतो ना याच्यामध्ये, ट्रान्सपोर्ट वेगळा असतो. आपण शंभर किलोमीटर पर्यंत फ्री देत असतो ट्रान्सपोर्ट.
फ्री देतो. हा, ट्रान्सपोर्ट वेगळा, म्हणजे फायनल चाळीस हजार मध्ये डबल नाही मग
ट्रान्सपोर्ट हा वेगळा असतो. नाही, चाळीस नाही, ते सत्तेचाळीस हजार रुपयात दिलेलं आहे. दोन can, petrol engine आणि डबल पॉवरचं मशीन.
सत्तेचाळीस हजार बरोबर, म्हणजे सत्तेचाळीस हजारामध्ये पूर्ण आहे सेटअप बसलेला आहे. तर मित्रांनो याच्यात दोन कॅन आहे, म्हणजे ॲट ए टाइम तुम्ही दोन गाईत दूध काढू शकता.
ट्रान्सपोर्ट वेगळा.
त्यात हे जे पेट्रोल इंजिन आहे, फिटर मशीन, हे पण स्टील ग्रे स्टील गिअरचं आहे, म्हणजे लवकर खराब वगैरे होत नाही. आणि हे जे मोटर वगैरे तुम्ही दिसताय याला एक वर्षाची गॅरंटी, काही झालं तुम्हाला चेंज करून भेटू शकते किंवा रिपेअर व्हायसारखं असलं ते रिपेअर पण करून देता. आणि हे नळी वगैरे किती फूट आहे त्याच्यासोबत?
आता एक कॅन घेतले तर पन्नास फूट नळी देतो आपण.
हा,
डबल can असल्यामुळं आपण शंभर फूट पाईपलाईन दिलेली आहे.
शंभर फूट पाईपलाईन दिली.
हो.
आणि यांचं सर्व्हिस वगैरे पण चांगली आहे. समजा काही प्रॉब्लेम वगैरे आला तर सर्व्हिसला काही प्रॉब्लेम नाही होणार यांच्या, कारण आता आम्ही पण यूज करतो यांचं मशीन, आमच्या गावात पण भरपूर आले. आणि फिटिंग वगैरे इकडं येऊन तुम्हाला व्यवस्थित दूध वगैरे काढून सगळ्या मशीनची माहिती देता, अशा प्रकारे आहे. आणि जर कोणाला हवं असल्यास यांना कॉन्टॅक्ट करा, मी स्क्रीनवर नंबर देऊन टाका. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. खूप इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये आपण दिली, तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जे कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत राहू. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.